नमस्कार, मी माणिकराव खुळे, सेवानिवृत्त हवामान शास्त्रज्ञ, भारतीय हवामान खाते, पुणे. येत्या 15 दिवसामध्ये म्हणजे साधारण 15 डिसेंबर ते साधारण 31 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पुढील वातावरण कसं असेल या पद्धतीची माहिती मी या ठिकाणी विस्तृत करत आहे. आज 15 डिसेंबर ते 18 डिसेंबर म्हणजे 15, 16, 17, 18 ह्या 4 दिवसामध्ये जी सध्याची थंडी जाणवत आहे ही थंडी सरासरीपेक्षा कमीच आहे. म्हणजे दुपारचं 3चं तापमानही सरासरीपेक्षा कमी आहे आणि पहाटे 5चं तापमान हे सुद्धा सरासरीपेक्षा कमी आहे. हे सरासरी तापमान 2 ते 3 डिग्रीने आणि काही ठिकाणी 4, 4.5, 5 डिग्रीने खालवलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये 18 डिसेंबरपर्यंत थंडी ही चांगल्या प्रकारची असणारे, विशेषतः विदर्भ, खानदेश आणि नाशिक या भागामध्ये थंडी जाणवणार आहे. आणि उर्वरित तो दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे, कोल्हापूर, सातारा, सांगली किंवा ह्या ठिकाणी धाराशिव, लातूर ह्या भागामध्ये किंवा साताराचा दक्षिण सातारा, दक्षिण नगर या जिल्ह्यामध्ये तापमान थोडंसं या ठिकाणी थंडी त्या मानाने कमी असणार आहे. आणि 18 डिसेंबरनंतर म्हणजे 19 डिसेंबरनंतर 19 ते साधारण 25 डिसेंबरपर्यंत म्हणजे साधारण ते 7 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. आणि काही ठिकाणी तुरळक ठिकाणी झाला तर अगदीच किरकोळ पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि ते जिल्हेसुद्धा विशेषतः ही दक्षिणेकडचेच आहे की ज्याच्यामध्ये मी म्हणालो होतो की कोल्हापूर आणि सांगली, साताऱ्याचा काही भाग आणि सोलापूर या ठिकाणीच ह्या पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये धाराशिव, लातूर यामध्ये पण आहे. आणि तिथं पाऊस झाला तर होईल, अन्यथा तिथं ढगाळ वातावरण राहील. पण विदर्भ आणि खानदेश आणि नाशिक आणि जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मात्र थंडी ही जाणवणारच आहे. ढगाळ वातावरणामुळे जरी थंडीचं प्रमाण ह्या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात जरी कमी झालं पण थंडी जाणवणार आहे. पण साधारण 27 डिसेंबरपासून पुन्हा थंडीची शक्यता महाराष्ट्रात आहे. त्यामुळं भले नाताळच्या सणाला तुम्हाला थंडी जाणवली नाही, पण वर्षाअखेरीस थंडी महाराष्ट्रात जाणवण्याची शक्यता आहे. अशाच पद्धतीचं वातावरण येत्या 15 दिवसात महाराष्ट्रात आहे. आणि त्या घडामोडीवर आज या 15 दिवसाकरता एवढंच बोलता येईल असं मला वाटतं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.